शिर्डी परिसरातील गरजू, वयोवृद्ध आणि विद्यार्थ्यांसाठी कार्यरत असलेला साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर. झुनझुनवाला शंकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरास उदंड प्रतिसाद मिळाला. हा उपक्रम सतत 15व्या यशस्वी शिबिराच्या स्वरूपात संपन्न झाला. समाजसेवेची ही परंपरा अधिक बळकट होत असल्याचं यावेळी दिसून आलं. या शिबिरात शिर्डी परिसरासह अहिल्यानगर जिल्ह्यातून मोठ्या संख्येने रुग्ण सकाळपासूनच तपासणीसाठी दाखल झाले होते. पावसाचं वातावरण असूनही गरजूंनी तपासणीसाठी रांगा लावल्याचं दृश्य पाहायला मिळालं. डोळ्यांची तपासणी झाल्यानंतर ज्यांना शस्त्रक्रियेची गरज आहे अशा रुग्णांना पनवेल येथील हॉस्पिटलमध्ये मोफत उपचारासाठी पाठवलं गेलं. तर तपासणीतून ज्यांना चष्म्याची गरज भासली अशा वयोवृद्ध आणि दृष्टी कमजोर असलेल्या रुग्णांना मोफत चष्म्यांचं वितरणही करण्यात आलं. समाजातील दुर्बल घटकांपर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्याचा ट्रस्टचा हा प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहे. आरोग्य उपक्रमासोबतच ट्रस्टने गरजू विद्यार्थ्यांसाठी सायकल वाटपाचा उपक्रमही राबवला. शिर्डी व परिसरातील निवडक विद्यार्थ्यांना शाळेत जाण्याच्या दैनंदिन प्रवासात अडथळा येऊ नये म्हणून तिसऱ्यांदा सलग सायकल वाटप करण्यात आलं. याप्रसंगी शिर्डी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, ज्येष्ठ नेते प्रकाश शेळके, गणेश कारखान्याचे माजी उपाध्यक्ष प्रतापराव जगताप, माजी नगरसेवक तुषार गोंदकर, अमृत गायके, अशोक गायके, धनंजय आठरे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांनी या उपक्रमाचं मनपूर्वक स्वागत करत गायकवाड पाटील कुटुंबियांचे विशेष अभिनंदन केलं.
लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुनझुनवाला नवी मुंबई पनवेल यांच्या विजन 16वं आहे आज आणि अखंडरित्या 16व्या शिबिर, ते पण भर पावसात सकाळपासून रांगा लागल्या आहेत. आताही पाऊस आहे तरी सगळे पेशंट ठाम बसून राहिलेत, कारण त्यांना माहिती आहे की जे पूर्वी ऑपरेशन झालेले आहेत त्या ऑपरेशनमध्ये एकाही पेशंटचं ऑपरेशन फेल गेलेलं नाही किंवा कोणाची एकही तक्रार नाही आहे. आणि ही जी आमची अखंड सेवा 16वी विजन जे आहे ते यशस्वीपणे पार पडले आणि आतापर्यंत जवळपास 2500च्या वर पेशंटचे ऑपरेशन झालेले आहेत. आणि ह्या ऑपरेशन यशस्वी होण्यामागे आर झुनझुनवाला टीम डॉक्टरांचे मी खूप आभार मानते, कारण आजपर्यंत एकाही पेशंटचे ऑपरेशन हे अयशस्वी झालेले नाही आहे, यशस्वी झाले. आणि मोतीबिंदू मुक्त शिर्डी अभियानामध्ये जे वयोवृद्ध लोक इथे शिबिरामध्ये येतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक चिंता असते आणि ऑपरेशन करून आल्यानंतर जो आनंद असतो, त्यांच्या डोळ्यात जे पाणी असतं ते बघून माणसाला एकदम तीच यशाची पावती आहे हे बघून मनाला आनंद होतो. आणि हीच आर. झुनझुनवाला आणि लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या यशाची पावती आहे.
इथून मागं मला कमी दिसत होतं, आता जवळजवळ 95% दिसतं बा, असं फुल दिसतात. पहिलं बारीक दिसायचं आणि वाचायला जमत नव्हतं, असं व्हायचं. आता वाचता पण येतं, वाचायचं गॉगल पण मला तिथं मिळालेलं आहे आपल्या हॉस्पिटलला. तर एवढं आहे, डोळा काय एवढा पाहिजे असं दुखत नाही किंवा काही नाही, फक्त थोडीशी लाली त्याची जाईना अजून, पण ती औषधाने आणि ती ड्रॉपनी जाईल अजून.
मी मागच्या 29 तारखेला इथं जो कॅम्प झाला होता, त्या कॅम्पमध्ये माझं डोळ्याच्या ऑपरेशनसाठी सिलेक्शन झालं आणि मी पनवेलला गेलो. अतिशय उत्कृष्ट सेवा आहे. सगळे तज्ज्ञ डॉक्टर्स आहे, सिस्टर्स आहे, पूर्ण स्टाफ चांगला आहे आणि चांगल्या पद्धतीनं घेऊन गेले, व्यवस्थित सुरक्षा व्यवस्था केली. ऑपरेशन झाल्यानंतर पुन्हा ज्या ठिकाणी आपण बसलो होतो त्याच ठिकाणी त्यांनी आम्हाला रिटर्न इथं आणून सोडलं. अतिशय चांगल्या प्रकारची सेवा रुग्णांसाठी. झुनझुनवाला हॉस्पिटल एक नामांकित हॉस्पिटल आहे आणि चांगल्या प्रकारची गोरगरीब रुग्णांना व्यवस्थित सेवा देतात.
डोळ्याला पडदा आला होता, ऑपरेशन सक्सेस झालं. कोणता दवाखाना होता? पडवे. नाही नाही, कोण नव्हतं, अडचण काही नाही आली. खाया प्यायची सोय होती, खर्च गिर्च काही नाही लागला आपल्याला.
साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट कडून गेल्या अनेक महिन्यांपासून नेत्र तपासणी, मोफत शस्त्रक्रिया, रक्तदान शिबिर, अन्नदान, धार्मिक उपक्रम अशा विविध सामाजिक कार्यांची रेलचेल असते. या ट्रस्टमुळे शेकडो गरजूंना नवा दृष्टिकोन आणि हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणाचा मार्ग खुला झाला. समाजसेवा हीच खरी साई सेवा मानून ट्रस्टने जे कार्य सुरू ठेवलंय ते खऱ्या अर्थाने प्रेरणादायी ठरलंय. अशा उपक्रमातूनच शिर्डीचा साई विचार समाजात रुजतोय आणि लक्ष्मीबाई शिंदे यांची सेवा परंपरा आजही जिवंत असल्याचं स्पष्ट जाणवतंय. मनीष दवंगे, SP 24 Taas, Shirdi.